नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी. प्राजक्ता, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आणि आत्ता आपण झी गौरव पुरस्कारामध्ये 25वं वर्ष आहे आणि तुझ्या चित्रपटाला भरपूर नॉमिनेशन्स आहेत. आता कळेल आपल्याला काय आहे. किती एक्सायटेड आहेस तू?
डेफिनेटली एक्सायटेड आहे, कारण फुलवंती रिलीज झाल्यानंतरचा हा पहिला अवॉर्ड फंक्शन आहे आणि झी चित्र गौरव आहे आणि त्यांचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि फुलवंतीला 16 नॉमिनेशन्स आहेत, जवळपास सगळ्या कॅटेगरीमध्ये आहे.
अगदी बरोबर, बरोबर. आणि फुलवंती रिलीज होण्याआधी मी तुझ्याशी गप्पा मारल्या होत्या आणि तुला म्हणजे सक्सेस मिळालेलं आहे, तर तुझं अभिनंदन करायचं राहिलं.
होय होय होय. धन्यवाद, धन्यवाद.
आणि मध्यंतरीचा पिरियड तुलाही माहिती आहे, खूप सगळ्या वेगवेगळ्या गोष्टीतून तू गेलीस, पण तू आता अशी छान हसते, छान वाटतंय आम्हाला.
<laughs> होय, मी रेंगाळत नाही कुठे, त्यामुळे ते एक बरं आहे. <laughs>
पण आता एवढी 16 नॉमिनेशन, इतका तू कष्ट घेतले होतेस या फिल्मसाठी, आज काय नेमकी तुझ्या मनात भावना?
आनंद आहे, एक्साइटमेंट आहे,
हम्म, हम्म,
देवाकडे प्रार्थना आहे <laughs> आणि जेवढी स्वतःसाठी फिल्मसाठी जेवढी मी आनंदित आहे ना, तेवढीच टीम मेंबर्ससाठी सुद्धा आनंदित आहे, कारण सगळ्यांनी खूप मेहनत केली आणि सगळ्यांना अवॉर्ड मिळणं ते डिझर्व करतात, कारण पिरियड फिल्म होती, पिरियड फिल्मला खूप रिसर्च लागतो, त्या पद्धतीनं एक्झिक्युशन लागतं, वेळ कमी असतो सेटवर नेहमीच, त्या वेळेमध्ये ते सगळं पूर्ण करणं असतं.
हम्म, हम्म. बर बर. हम्म, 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 हम्म. बर.
तर रंगभूषा, वेशभूषा, कला, लिरिसिस्ट, सिंगर पासून सगळ्यांना, सपोर्टिंग कास्टपासून सगळ्यांना नॉमिनेशन्स आहेत.
हम्म, हम्म.
सो सगळ्यांना अवॉर्ड्स मिळावेत अशी माझी इच्छा आहे.
अगदी बरोबर. आणि आता ही तर फिल्म इतकी छान गेली आहे, त्याला सक्सेसही मिळालं, दुसऱ्या निर्मितीवर काही विचार सुरू केलायस?
विचार चालू आहे, अजून ठरलं काय नाही आपण, विचार चालू आहे.
बर बर. मग आता तू निर्माती म्हणून विचार सुरू आहे, बाकी ऍज अन ऍक्ट्रेस काय काय करतेस नवीन? तुझं आता आम्हाला नवीन काहीच कळलेलं नाहीये.
28 फेब्रुवारीला चिकी चिकी बुबुम बुम नावाचा चित्रपट रिलीज होतोय, प्रसाद खांडेकर दिग्दर्शित.
हो हो, तो येतोय. बर. हा.
तर तो सिनेमा आहे एक कॉमेडी सस्पेन्स असा तो चित्रपट आहे.
हम्म. हो.
कथा खूप छान आहे.
हम्म,
स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, प्रथमेश शिवलकर, रोहित माने, नम्रता संभेराव आणि जत्रेतली बरीच मंडळी आहेत.
हम्म, हम्म. बर.
तर जरूर तो सिनेमा बघा.
बरोबर.
या.
आणि नवीन कोणतं काम घेतलंय सध्या का काय फक्त स्क्रिप्ट ऐकणं सुरू आहे?
हां, स्क्रिप्ट ऐकणं चालू आहे, बोलाचाली चालू आहे.
बरोबर. खूप छान. मला वाटतं की प्राजक्ता खूप चांगल्या फेजमध्ये आहे आता तुझी करिअर, तर तुला खूप खूप शुभेच्छा तारांगणतर्फे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद Tarangan.